नमस्कार, मी वर्षा गायकवाड. मी आज या ठिकाणी प्रादेशिक कार्यालय भांडूप mansanvad इथे आलेले आहे आणि अर्थात सरांना भेटण्यासाठी श्री virsen salokhe सर, ते मानसिक आरोग्यावरती काम करतायत. मी इतकीच माहिती सांगते, अर्थात ही माहिती काही पुरेशी नाही आहे. पुरेशी माहिती जाणून घेण्यासाठी आपण सरांकडे वळूयात. सर, तुमच्याबद्दल माहिती सांगा.
नमस्कार. पहिला तर तुमचं पहिला आभार मानतो की तुम्ही इथे आलात आणि मुलाखत घेत आहात. सो माझं नाव virsen salokhe. माझं मेडिकल सायकॅट्रिक सोशल वर्क झालेलं आहे. त्यातच पुढे मी जाऊन MPhil देखील केलं गेलेलं आहे. पुढे काही काळ मी निम्हॅन्सला देखील प्रॅक्टिससाठी होतो. तिथून गोईंग सायकॅट्रिक सेंटरमध्ये प्रॅक्टिससाठी होतो. तिथून आता सध्याला ठाणे मेंटल हॉस्पिटल इथेही मी आता सेवा देत आहे. या सगळ्या प्रवासामध्ये म्हणजे 2013-14च्या पासूनच्या प्रवासामध्ये मानसिक आरोग्याची एक चळवळ चालवली. मानसिक आरोग्याच्या चळवळीचंच एक प्रतिरूप म्हणून हे mansanvad आपलं चालू आहे. त्याचबरोबर आता सध्याला मानसिक आरोग्य आढावा बैठक ज्या महाराष्ट्राची आहे त्याचाही मी सदस्य आहे. भरपूर काम आता मानसिक आरोग्यात चालू आहे आणि असंच पुढे करायचा देखील आपला निश्चय आहे.
खूप छान सर. सर, मला तुम्हाला असा प्रश्न विचारायला आवडेल की मानसिक आरोग्य, तर नेमकं मानसिक आरोग्य या शब्दामागे काही इतिहास आहे का? असे जर तुमच्याकडून विस्तृत सांगावा तुम्ही.
खूप छान मॅडम, तसं प्रश्न तुम्ही विचारलेले आहात की मानसिक आरोग्य, मानसिक आरोग्य हा हल्ली हल्ली शब्द आपण ऐकतो.
हो.
ज्या वेळेला एखादा मूल घरामध्ये येतं, शाळेतून घरामध्ये येतं आणि घरामध्ये आल्यानंतर ते काय करतं, ते बॅग टाकतं आणि सांगतं की आई मला आज टेन्शन आलं, आज मला Depression आलं असं सांगतो. तर मग टेन्शन Depression हे अलीकडेच आपण ऐकतोय का? आपल्या वेळेत तर अजिबात ऐकत नव्हतं.
हो, अगदी खरं, अगदी अगदी.
<laughs> त्यानंतर मग हे टेन्शन Depression काय असतं, मग त्याच्या पाठीमागं मग मानसिक आरोग्य नावाचा प्रकार काय असतो, हे सर्वांच्यासाठी थोडंसं नवीन आता सर्वांना वाटत आहे.
हो.
काही जणांनी त्याचं ऐकलंही असेल ऑब्व्हियसली. सो मानसिक आरोग्याला अगदी आपण होमोसेपियन सेपियन असल्यापासूनचा इतिहास आहे. होमोसेपियन सेपियनला त्या म्हणजे आपणच ॲज अ ह्युमन ज्या वेळेला होतो होमोसेपियन त्यावेळेला आपल्याला समज तयार झाली, आपल्या मनामध्ये एक इन्साईट आला आणि त्या समजेनुसार आपण वेगवेगळ्या कृती करायला सुरुवात झाली. कारण आपण अनुभव साठवू शकत होतो आणि त्या अनुभवाचा वापर करू शकत होतो. एक देवानं आपल्याला देणगी दिली होती की इतर देव म्हणूया, निसर्ग म्हणूया, की इतर प्राण्यांच्या पेक्षा आपला मेंदू मोठा आहे, वेगळा आहे, जास्त कॉम्प्लिकेटेड आहे आणि विचार करतो, ते साठवू शकतो, ते दुसऱ्यांना सांगू शकतो.
वेगळा आहे, विचार करतो आपण, सांगू शकतो.
ही एक चांगली आपल्याला देणगी मिळाली आणि तिथून आपली मानसिक आरोग्य देखील सुरुवात झाली.
इवन काही आपण जे भीमबेटकामध्ये किंवा वेगवेगळे ज्या जुन्या लोकांनी ते कार्विंग करून वगैरे ठेवलेलं आहे, लिहून ठेवलेलं आहे किंवा चित्र काढून ठेवलेली आहे, त्या चित्रांच्या मध्ये आपल्याला दिसतं की ते शिकारीला जातात, शिकारीला गेल्यावरती काही लोक त्यांची लॉस होतात आणि काही लोक रडतात.
हो,
सो मनाचा तिथून संबंध आहेच.
निश्चित.
मग मनाचा तिथून संबंध येत येत आपण टोळ्यांच्या स्वरूपात होतो, टोळी एकत्र झाली, एक संस्कृती आली. आपल्याला माहीत असलेल्या संस्कृती म्हणजे मेसोपोटेमियन, इजिप्शियन आणि आपली सिंधू संस्कृती आपल्याला जवळच्या माहीत असलेल्या. मग आता सिंधू संस्कृतीमध्ये मग देखील देव संकल्पना होती, मग त्या सिंधू देवीला ते मानायचे.
हो.
त्यानंतर मेसोपोटेमियनमध्ये सुद्धा काही देवदेवतांच्या संकल्पना होत्या. इजिप्शियनमध्ये फेरोज म्हणजेच देव होते. सो अशा प्रकारे तिथे देवांची संकल्पना सुरुवात झाली आणि कुठेतरी मला जी गोष्ट समजत नाही ती ती माझ्यापेक्षा मोठ्या असलेल्या व्यक्तीला समजते, मग मला त्याची पूजा केली गेली पाहिजे आणि मला शांत राहिलं गेलं पाहिजे. So that simple thing is की ते मानसिक आरोग्य असं आपण म्हणूया. मग हे म्हणजे तिथे धर्माचं सुरुवात झाली, नंतर धर्म आले, वेगवेगळे धर्म आले. धर्मामध्ये मग प्रत्येक धर्मामध्ये म्हणजे इस्लाममध्ये पैगंबर आले, येशू आले, भारतीय इथे संत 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 भक्ती परंपरा वगैरे आली. सो इथे सुद्धा हीच होतं. या सगळ्यांच्या मध्ये एक कॉमन रिझन दिसतं की माणसाने स्वतःवरती कंट्रोल कसा ठेवावा, स्वतःचं मॅनेजमेंट कसं करावं, स्वतःला किती हा त्याला रागाचं व्यवस्थापन आपण म्हणू शकतो.
कसं करावं? रागाचं तणावाचं व्यवस्थापन, तणाव
रागाचं व्यवस्थापन कसं करावं, कोणत्या गोष्टी केल्या पाहिजेत, कोणत्या गोष्टी नाही केल्या पाहिजेत, हे सगळं सगळं येतं.
नाही केलं पाहिजे.
आता त्याला चूक बरोबर यामध्ये मी परत जात नाही, वादामध्ये जात नाही, परंतु याचा सहसंबंध देखील आपल्या मानसिक आरोग्यामध्ये येत असतो.
मानसिक आरोग्यामध्ये.
पहिल्यांदा मनावरती थोडंसं बोललं गेलं, त्याला एक प्लुटो, दुसरे आहे सॉक्रेटिस आहे. ओके, प्लुटो, सॉक्रेटिस यांनी पहिल्यांदा काय केलं की मनावरती बोलायला सुरुवात केली. मग प्लुटोनं स्वतःची म्हणजे तो तीन आत्म्यांचं एक संकल्पना म्हणायचा. सॉक्रेटिस म्हणजे ते क्वेश्चनिंग करायचा पुढच्याला, म्हणजे तुझं आहे तुझ्यापाशी पण तू जागा चुकला, अशी त्याची संकल्पना होती. हे प्लुटो असतील, ते गॅलिलिओ असतील, सॉक्रेटिस असतील, यांनी ती संकल्पना थोडी सुरुवात केली. अगदी हल्ली हल्ली जर का यायचं झालं तर म्हणजे अगदी मध्ययुगात यायचं झालं तर मग भूतखेतांचं प्रमाण वाढायला लागलं, त्याच्यामुळे भीती वाढायला लागली, तिथेही मानसिक आरोग्याची गरज होती. यामध्ये भारतीय कॉन्टेक्स्टमध्ये जर का आपण विचार केला तर आपल्याकडे चार्वाक्य लोकायत होते ज्यांनी आत्म्यांना नाकारलं होतं. इव्हन आपले गौतम बुद्ध होते, त्यांनी मानसिक आरोग्यावर भरपूर बोललेलं आहे. सो पुढे पुढे तसंच जर काय आपण जायला गेलो तर नुकतंच म्हणजे 1900च्या काळामध्ये आपले सिगमंड फ्राईड, ज्याला मानसशास्त्रज्ञाचे फादर ऑफ जनक म्हणतात, फादर ऑफ
जनक.
नाही, सायकोलॉजी.
सायकोलॉजी असं म्हटलं जातं. त्यांनी जन्म घेतला आणि त्यांनी आत्मा आणि मन हे वेगवेगळं आहे.
मन.
म्हणजे आत्म्याच्या गोष्टी जे बोललं जातं त्याला धर्मतत्वज्ञान किंवा तत्वज्ञानाच्या रिलेटेड गोष्टी म्हटल्या गेल्या आणि जे मानसशास्त्राच्या गोष्टी बोलल्या जातात तिथे आत्मा नसून मन आहे आणि मनाच्या गोष्टी तिथे बोलल्या जातात.
मन आहे.
सो असं त्याचं डिफरन्शिएट केलं गेलं, त्याचा वेगळेपण केलं गेलं. मग भरपूर सारे त्यांनी थेरीज डेव्हलपमेंट केल्या गेल्या, ज्याला आजही तोड नाही आहे. हा, सर्वांनी लक्षात ठेवा.
म्हणजे आजही काही हो.
हा, सिगमंड फ्राईडच्या शिवाय आज आम्ही कोणत्याही प्रकारचे ट्रीटमेंट देऊ शकत नाही, इव्हन Counseling देखील करू शकत नाही. सो त्यांच्यानंतर वेगवेगळे हू वगैरे असे लोक होती, त्यांनी त्याच्यामध्ये भर घालत गेली. 1952ला निमॅन्स म्हणजे नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ न्यूरोसायन्स ही भारतामध्ये स्थापन झाली, जी मानसिक आरोग्यावर काम करत होती. त्यानंतर सगळ्यात मोठी जो चेंजेस आला तो 1992ला आला. आपली उदार अवस्था, उदारवादी अवस्था झाली, भारत उदारवादी झाला, उदारमतवादी झाला आणि वेगवेगळे हॉस्पिटल्स देखील सुरुवात झाली.
उदाहरणार्थ.
आणि त्यानंतरचा सगळ्यात मोठा पैलू जो सर्वांनी अनुभवला तो म्हणजे कोरोना.
हो,
<laughs> सर, कोरोनामध्ये देखील आपल्या सर्वांना कुठे ना कुठेतरी जाणवले की आता आपण जास्त रडतो, चिडतो, आपल्याला इमोशनल होतो आणि याचाही परिणाम कुठेतरी झालेला.
जास्त प्रमाणात होतो.
असं हे मानसिक आरोग्याचा आजपर्यंतचा प्रवास आहे. वेगवेगळ्या कॉन्टेस्टमध्ये, म्हणजे अगदी चायनामध्ये वेगळा असेल, भारतामध्ये वेगळा असेल, परंतु आता आपण एका स्टेपमध्ये आलेलो आहोत की मानसिक आजार हे लोक झालेले आहेत. मानसिक आरोग्याची गरज आता प्रत्येकाला गरज झालेली आहे. यासाठी मी WHOचं एक छोटंसं तुम्हाला उदाहरण देईन.
नक्कीच सर, निश्चित.
WHOचं म्हणजे त्यांनी काय केलं की आरोग्याची व्याख्या ठरवायची होती. कशाची व्याख्या ठरवायची? आरोग्याची व्याख्या. आरोग्याची व्याख्या ठरवताना प्रत्येकजण आपापली व्याख्या मांडत होतं. ओके, <clears throat> म्हणजे बॉडी is the machine असं वगैरे व्याख्या आधी मांडली जायची. पण एक साधी व्याख्या त्यांनी केली गेली, किती सोपी आहे मी तुम्हाला सांगतो. आरोग्य म्हणजे शारीरिक, मानसिक आणि सामाजिक या तीन स्तरावरती जो व्यक्ती योग्य आहे त्याला आरोग्यदायी व्यक्ती असं म्हटलं जातं. इतकी छोटी व्याख्या केलेली आहे.
क्या बात, खूप सुंदर.
बघा, सर्वांनी लक्ष द्या की तुम्ही शारीरिकरित्या कसे आहात. ओके, शारीरिकरित्या निरोगी आहात का? बरं, मग तुम्ही मानसिकरित्या स्वतःला कसे समजता, काय समजता? आणि ते शरीर आणि ते मन, ते चांगलं मन आणि ते चांगलं शरीर घेऊन तुम्ही समाजामध्ये कसे जाता?
मन कसे निरोगी शरीर आणि निरोगी मन.
निरोगी मन घेऊन, बरोबर. म्हणजे एखादी व्यक्ती आहे, त्याचं निरोगी शरीर आहे, तो जिममध्ये जाऊन व्यायाम वगैरे केलेला आहे, मन खराब आहे, समाजामध्ये जाऊन तो एकदम खून करेल.
तरी ते चुकीचं आहे. तर मग इथे सामाजिक आणि मानसिक आरोग्याचा ताळमेळ राहत नाही असं आपण म्हणू शकतो निश्चित.
बरोबर, हा, राहायलाच गेला पाहिजे. मग समाजाचं देखील तिथे मन तयार होतं.
बरोबर.
म्हणून शरीर आणि मन या दोन्हीचं आरोग्य जर का तुमचं चांगलं असेल तर समाजात वावरणं तुम्हाला सोपं जातं आणि यात काहीतरी खराबी आली असेल तर समाजामध्ये राहणं आपलं अवघड होऊन जातं.
अगदी अवघड होऊन जातं.
असं छोटीशी ती व्याख्या केली गेली.
खूप सुंदर सर, फारच छान. सर, पुढचा प्रश्न असा विचारायचा वाटतो की सर, आता सद्यस्थितीला आता थोडा वेळापूर्वी आपल्या चर्चेत एक विषय आला की कोरोना, तर कोरोनाचा कालावधी जरी म्हटलं किंवा हा शब्द जरी म्हटला तर प्रत्येकाचा अंगशः अर्थ किंवा प्रत्येकाने आपल्या नियर वन्स किंवा डेअर वन्सला त्यांच्या हरवून बसलेले आपले जवळपासची माणसं गेली आहेत किंवा नात्यातली गेली आहेत किंवा आपले फ्रेंड सर्कलमधले कोणीतरी सोडून गेलेले आहेत आपल्याला. तर त्या कालावधीनंतर सर्वात जास्त चर्चेला गेलेला मुद्दा हा होता की मानसिक आरोग्य, की त्यानंतर तो फार मोठ्या प्रमाणात प्रकाशझोतामध्ये आलेला मुद्दा आहे मानसिक आरोग्य. तर मला आता विचारायचा प्रश्न हा आहे सर की सद्यस्थितीला मानसिक आरोग्याची काय स्थिती आहे, म्हणजे अवेअरनेस किती आहे
खूप खूप छान तुम्ही प्रश्न विचारला की कोरोना नंतरची स्थिती आता सध्याला आपली स्थिती कशी आहे.
मानसिक आरोग्य?
असं एक म्हटलं जातं, आता अजून त्याच्यामध्ये रिसर्च चालू आहे, असं थोडंसं आता आपण म्हणूया रिसर्च जोपर्यंत होत नाही तोपर्यंत बोलणं चुकीचं असतं, पण तरीही त्याच्या जरा जवळ जाण्याचा आपण प्रयत्न करूया की कोरोनामध्ये <clears throat> काय घडलेलं आहे.
अनुषंगाने.
तर कोरोनामध्ये कोरोना आपल्या सर्वांना झालेला आहे, फक्त झालेलं आहे की ज्यांची इम्युनिटी सिस्टीम चांगली होती ते टिकलेले आहेत, ज्यांची इम्युनिटी सिस्टीम खराब होती त्यांना त्याचा जास्त परिणाम झालेला आहे. परंतु कोरोनाने प्रत्येकाच्या मेंदूपर्यंत तो गेलेला आहे आणि जो आपला पियुषिका ग्रंथी असते, पियुषिका ग्रंथीवरती हिट डाऊन केलेला आहे प्रत्येकाच्या बाबतीत असतो. आणि ते हिट डाऊन झाल्यामुळे पियुषिका ग्रंथी कशासाठी असते तर आपले इमोशन जे रिलीज करायचं काम केलं जातं, हार्मोन्स रिलीज करायचं काम केलं जातं, ही पियुषिका ग्रंथी करते. पण तिथेच हिट डाऊन झाल्यामुळे आता सध्याला सर्वांना पहा, अगदी तुमचाही देखील त्यामध्ये असेल अनुभव असेल, पूर्वी मी कमी चिडायचे, आता चिडणं वाढलेलं आहे. पूर्वी ना माझी झोप चांगली व्हायची, मला आता झोप लागत नाही. पूर्वी ना विचारांचं प्रमाण कमी होतं, आता विचारच एकदम वाढलेले आहे.
अगदी बरोबर.
पूर्वी ना माझं म्हणजे मला Depression कधी यायचं नाही, पण आता हल्ली ना सारखं सारखं Depression येतं. या सगळ्या गोष्टीला कुठे ना कुठेतरी कोरोनाचा फरक पडलेला आहे. आता इन the sense की अजून ते प्रुव्हन वगैरे होण्यासाठी वेळ लागेल. पण दुसरी एक प्रुव्हन गोष्ट अशी आहे की सगळे लोक घरामध्ये बसले, जॉब गेले, काही जणांना खूप काही ट्रान्झॅक्शन पिरियडमध्ये जावं लागलं, म्हणून देखील या कोरोनाचा परिणाम आपल्या सर्वांच्या वरती पडलेला आहे, म्हणजे आहेच.
निश्चित.
तर पुढचा प्रश्न असा आहे की मग जागतिक आरोग्य संघटनांचं आता मानसिक आरोग्याबद्दलची मतं काय आहेत किंवा त्यांची काय स्ट्रॅटेजी आहे, सद्यस्थिती आहे?
हा, एकदम आता मी म्हणतो की खूप अवघड प्रश्न विचारला आहे. <laughs> अवघड यासाठी प्रश्न आहे, मानसिक आजारी लोकांची संख्या खूप वाढत आहे आणि त्याची गरज सर्वांना निर्माण झालेली आहे आणि कुठेतरी ते पेंडेमिक सुरू आहे का, अघोषित असं मानसिक आजारी लोकांचं पेंडेमिक सुरू आहे का, हा शंका आमच्यासारख्या लोकांना पडते.
निश्चित. हा म्हणा.
आता ते शासन त्याच्यावरती जो निर्णय घेईल तो घेईल, परंतु मी माझ्या व्यक्तिगत स्तरावरती असं म्हणतो की सध्याला मानसिक आजारी लोकांचं थोडंसं पेंडेमिक सुरू आहे, मानसिक आजाराचं पेंडेमिक सुरू आहे. पेंडेमिकला आपण महामारी म्हणतो, तशी ती मानसिक आजारीची महामारी सुरू आहे.
हा माहिती अगदी.
फक्त इतकंच आहे की अजून ती घोषित केली नाही, परंतु इन फ्युचरमध्ये कदाचित हा आपला व्हिडिओ तयार होतोय त्यानंतर सर्वांना जाणवलं की इन फ्युचरमध्ये प्रत्येक गावामध्ये प्रत्येक 4 ते 5 घरांच्या पाठीमागे एक तरी व्यक्ती मानसिक आजारी असेल आणि ती त्याच्या रिलेटेड काही ना काहीतरी ट्रीटमेंट घेत असेल आणि ट्रीटमेंट घेणं अजिबात चुकीचं नाही आहे. मानसिक आजारी जर काही पॅन्डेमिक असेल तर ते चुकीचं नाही आहे. ते जितक्या लवकर आपल्याला रेकग्नाइज होईल त्यातून बाहेर पडता येईल ही प्रतिबंधात्मक गोष्टी करणं यामध्ये जास्तीत जास्त गरजेचं आहे.
सरांनी खूप छान सांगितलं की सर की मानसिक आरोग्य किंवा मानसिक रोगी असणं किंवा त्याच्या प्रकारची तुमच्या मनामध्ये काही वैचारिक गडबड असणं ही काही चुकीची गोष्ट नाही. त्यासाठी उपाययोजना आहेत आणि आपण योग्य त्या व्यक्तीकडे तसं आपण व्यक्त होऊ शकता आणि या गोष्टींमधून बाहेर येऊ शकता. तर सर पुढचा प्रश्न असा आहे की तुम्ही आता काम करत असताना तुमच्या इतक्या केसेस झालेल्या आहेत किंवा या क्षेत्रामध्ये काम करत असताना तुमचे अनुभव कसे आहेत?
अनुभव खूप मोठे आहेत. पूर्वी मी आत्महत्या प्रतिबंधकामध्ये काम करत होतो. आत्महत्या प्रतिबंधकामध्ये काम झालेलं आहे. इवन प्री मॅरेज पोस्ट मॅरेजमध्ये माझं काम झालेलं आहे. पर्सनल जे स्ट्रेस Depression आहे त्याच्याही रिलेटेड मी काम केलेलं आहे. या सगळे थोडंसं वास्ट या सगळ्याच विषयांना मी हात घातलेला आहे. इवन मानसिक आजारी ज्या ज्या व्यक्ती असतात त्यांचे पण OCD, bipolar वगैरे या सगळ्यांच्यामध्ये घेतलेलं आहे. आता अनुभव कसे आहेत हे याचं उत्तर थोडंसं मला खूप वेगळ्या रीतीने द्यावं लागतं. हे मी म्हणेन की अनुभव चांगले किंवा वाईट या तराजूत नाही कुठे. अनुभव हे अनुभवच आहे.
प्रत्येक व्यक्ती वेगळा असतो, प्रत्येक व्यक्तीचं ती समस्या वेगळी असते आणि त्या समस्येनुसार त्याला ती ट्रीटमेंट असो, ती Counseling असो, ते Therapy असो, ते वेगळंच दिलं जातं.
वेगळे.
इव्हन आमचं ते पहिलं स्लोगनच आहे की एव्हरी इंडिव्हिज्युअल is unique.
Unique,
प्रत्येक व्यक्ती वेगळा आहे, त्याचा समस्या वेगळी आहे, त्याचा पूर्ण सिनेरिओ वेगळा आहे आणि त्यानुसार काम करणं गरजेचं आहे.
वेगळा.
निश्चित फक्त काही कॅटेगरी आपण जर का एकत्र केली तर आपण असं म्हणू शकतो की प्री मॅरेज आणि पोस्ट मॅरेजच्या बाबतीत आपण जर काय मला म्हणायचं झालं तर मी आता असं म्हणतो की सर्वांनी, म्हणजे जे जे लग्नाला आता उभे राहणार आहेत अशांनी, की त्यांनी प्री मॅरेज Counseling एकदा तरी घेतलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला नेमकी व्यक्ती कोणती हवी आहे, कशी हवी आहे, म्हणजे माझा पार्टनर असावा तो काय असावा, कसा असावा, त्याच्या बाबतीतली माझी मतं काय आहेत, इवन माझ्यासाठी ते सेक्स एज्युकेशन मी घेतलेलं आहे की नाही, या गोष्टी तिथे क्लिअर आउट होऊन ते लग्न पुढं चांगल्या रीतीने काम होतं. सो हा माझा एक जनरल आहे. त्यानंतर जे मी आत्महत्या प्रतिबंधकावरती काम केलेलं आहे, तिथं ही गोष्ट मी सांगू शकेन की कोणताही विचार जर का छोटासा जरी विचार आत्महत्येचा तुमच्या मनामध्ये येत असेल तर बोला, जवळच्या व्यक्तीशी बोला, काउन्सिलरशी बोला आणि तो बोलत राहा. अशी कोणतीच गोष्ट या जगामध्ये नाही आहे की ती बोलण्याने सुटत नाही. आपण फक्त विश्वास ठेवून बोलणं गरजेचं असतं.
गरजेचं.
म्हणजे योग्य व्यक्ती घ्या, प्रोफेशनल व्यक्ती घ्या. सर्वात महत्त्वाचं आमच्यासारख्या काउन्सिलर्सकडे ती कॉन्फिडेन्शियलिटी असते, त्यामुळे ही कॉन्फिडेन्शियलिटी बाळगून आपण कोणाजवळ तरी बोललं गेलं पाहिजे, हे मात्र लक्षात ठेवलं पाहिजे. दुसरी आता इतर अदर मानसिक आजार आणि अल्कोहोलिझम असेल, व्यसन आणि वगैरे असेल, तर प्रतिबंधक हाच ह्या सगळ्यात मोठा घटक आहे.
व्यसनाधीन असेल.
आपण प्रतिबंध कसा करू शकतो याच गोष्टींच्यावरती काम करावं लागतं. जितका प्रतिबंधावरती आपण काम करू तितके आपल्याला पुढे येणाऱ्या गोष्टी आहेत त्या कमी होत जातील. इवन आता चर्चा आपल्या शासनामध्ये एक पॉझिटिव्ह चर्चा चालू आहे की मुलांना देखील सेक्स एज्युकेशन शिकवावं. सो जितक्या लवकर ते इम्प्लिमेंट होईल तितक्या लवकर अजून समस्या कमी होत जातील.
कमी होईल. आणि सर आत्ता या सगळ्या प्रश्नांच्या चर्चेतून खूप छान सरांनी माहिती दिली आपल्याला. मग पोस्ट मॅरिटल असेल किंवा लग्नाआधीचं समुपदेशन घेणं किती गरजेचं आहे की सर्वसामान्यपणे आपण आता डिवोर्सचं प्रमाण जास्त वाढलेलं पाहत आहोत, त्या माध्यमातून कशासाठी Counseling? आता आपल्याला हा प्रश्न विचारला जाऊ शकतो की Counseling का, तर आपण लग्नाआधी काउन्सिलिंगची काय गरज आहे? तर सध्याचा म्हणजे आपण जर हा प्रश्न घरामध्ये म्हटला किंवा विचारलं गेलं किंवा या टॉपिकवरती चर्चा करायचं जरी म्हटलं तरी प्रत्येक घरातून सुरू येईल, आमच्या खानदानामध्ये हा प्रश्न आजपर्यंत कोणी Counseling घेतलं नाही, तर तुम्ही आत्ता का गरज आहे याची आणि काय गरज आहे, तर हा काही चुकीचा प्रश्न आहे असं म्हटलं जाऊ शकतं. तर ते चूक बरोबर ठरवण्यापेक्षा माझं म्हणणं हे असेल की सद्यस्थितीला जो डिवोर्सचा रेशो आहे किंवा सद्यस्थितीला आपण घटस्फोटांचं जे प्रमाण पाहत आहोत राज्यभरातून देशभरामधून, तर ह्या सिच्युएशनच्या नुसार प्रत्येकाला लग्नापूर्वीचं समुपदेशन घेणं अतिशय गरजेचं आहे आणि आवश्यक आहे. आणि सरांनी तर सांगितलं की त्याच्यातून कुठली कुठल्या गोष्टी आपण फोकस करू शकतो आणि त्यातून कोणत्या कोणत्या तर येणाऱ्या ज्या अडचणी आहेत की भविष्यकालीन ज्या अडचणी आहेत त्या भविष्यकालीन अडचणी उभ्या राहू नयेत यासाठी हे Counseling जे आहे की विवाहपूर्व समुपदेशन याची अत्यंत गरज आहे आणि आवश्यकता आहे. आणि त्याच्यावरती mansanvadची टीम खूप छान पद्धतीने कार्यरत आहे. आमच्याकडे वेगवेगळ्या पद्धतीने वर्कशॉप वगैरे घेतले जातात आणि त्यासाठी लोकांची खूप मोठ्या प्रमाणात नावनोंदणीसुद्धा असते आणि खूप छान रिस्पॉन्स यासाठी आहे. तर सर, पुढचा प्रश्न असा की या क्षेत्रामध्ये काम करत असताना तुम्ही तुमची स्वतःची वैयक्तिक मानसिकता कशी सांभाळता, स्वतःचं मानसिक आरोग्य कसं सांभाळता?
<laughs> येस, सगळ्यात महत्त्वाचं डॉक्टर कल्पेश वैकर सर म्हणायचे आहे, ते माझे पर्सनल काउन्सिलर आहेत.
ओके, अच्छा, व्हेरी गुड.
<laughs> I am also human, मी सुद्धा माणूस आहे आणि मीही चुकू शकतो.
येस, निश्चित. हो, अगदी बरोबर.
मलाही ताणतणाव येतो, Depression येतं, मलाही त्या गोष्टी होतात.
हो,
आणि जसं आता जे कोण रिलीज करते, कोण सांगत नाही, जसे खूप काही मोठे लोक आहेत, म्हणजे अगदी आपले मोठे मोठे लोक, नाव घेत नाही, फक्त एवढंच म्हणतो की फिल्म इंडस्ट्रीमधले मोठे मोठे लोक, त्यांना पर्सनल काउन्सिलर्स असतात, पर्सनल सायकोलॉजिस्ट असतात आणि ते आपल्याला सांगत नाही किंवा आपल्याला फक्त एकच बाजू त्यांची आपण पाहतो.
सांगा. आहे, सांगत अगदी
मग प्रत्येकाला कुठे ना कुठेतरी काउन्सिलरची गरज असते आणि तो बोलत असतो.
गरज आहे. असतो.
आणि मग हे सगळं सांभाळत असताना स्वतःवरती फोकस आहे, काय करायचं नाही हे आयुष्यात पहिला माहीत झालेलं आहे <laughs> आणि त्यामुळे काय करायचं आहे हे फिक्स आहे आणि त्यात मदत लागली तर नक्की मी आमचे डॉक्टर कल्पेश वैकर सर आहेत त्यांची मदत घेतो.
अगदी खूप छान सर, खूप छान. ठीक आहे, बरोबर. मदत होत आहे. अच्छा, म्हणजे ह्या सगळ्या चर्चेतून एका गोष्टीपर्यंत समारोपाकडे येत असताना आपण हे पाहू शकतो किंवा हे म्हणू शकतो की समस्या नाही अशी व्यक्ती नाही, आणि मग जर समस्या आहे तर Counseling पर्याय नाही. आणि इतकं महत्त्वाचं आणि सोपं आहे. फक्त आपण आजपर्यंत सरांनी जसं आता म्हटलं तर फिल्म इंडस्ट्रीमध्ये लोकांचे पर्सनल काउन्सिलर आहेत आणि आपल्याला असं वाटतं की आणि यांचं शारीरिक फिटनेस फार छान ठेवलेला आहे, की यांचं हेल्थ वाईज फार छान आहे, ते काम चांगलं करतायत, सोशल अवेअरनेस त्यांचं चांगलं आहे, पण त्यांच्यासुद्धा गोष्टी अशा मेंटल हेल्थच्या रिगार्डिंग आहेत की मध्ये दीपिका पदुकोणचा त्यांनी KBCमध्ये त्यांनी जगजाहीरपणे सांगितलं होतं की I have suffering from mental issues. त्यानंतर काही 2 वर्षांपूर्वीची गोष्ट असेल की संदीप महेश्वरांनी सुद्धा सोशल मीडियावरती पोस्ट केलेली होती की मला फ्रॉम कोरोना सिच्युएशन मला मेंटल हेल्थचे इश्यूज आहेत. नंतर त्यांनी पुढची पोस्टही पण केली की बाबा आता मी चांगला आहे आणि मधल्या कालावधीमध्ये माझं जसं जंक फूडकडे खाणं जास्त वाढलं होतं, सो मला ते तशा प्रकारचे रिगार्डिंग इश्यू झाले होते मेंटल हेल्थचे. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट तर mental health हा विषय इतका दुर्लक्ष करावा इथपर्यंत सोपाही नाही आहे आणि दुर्लक्ष करून टाकावा आणि त्याच्याकडं पाहण्याची काही गरज नाही आहे आणि याच्याकडे विचार करावाच नाही, फोकस न करण्यासारखा इतका दुर्लक्षिला जावा इतका नगण्य विषय नाही आहे. इतकंच बोलून मी आज आपली इथली मुलाखत थांबवते. आणि खूप छान सर, तुम्ही आम्हाला मार्गदर्शन केलं आमच्या व्ह्युअर्ससाठी. आणि इथून पुढे आपण पुन्हा एकदा काही दिवसांनी येऊ का ज्यावेळेस नवीन काही बदल झालेले असतील मानसिक आरोग्याबाबत, काही नवीन कन्सेप्ट आलेले असतील आणि नवीन जे अवेअरनेस आलेले असेल किंवा सामाजिक काही जागृती झाली असेल, त्या संदर्भात आपण पुन्हा तुमच्याशी बोलायला नक्की आवडेल. आणि खूप छान, धन्यवाद सर, खूप सुंदर मार्गदर्शन केलं.
ना.
Thank you.